नमस्कार मैत्रिणींनो, पितृपक्ष पंधरवडा निमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. पितृ श्राद्धाला कोणता स्वयंपाक करावा व नैवेद्य कसा दाखवावा, कोणत्या फळभाज्या व भाज्या कराव्यात याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी पहिल्यांदा आपण कोणत्या भाज्या घ्यायच्या त्या पहिल्यांदा आता आपण बघूया. तर गवार, भेंडी, मेथीची भाजी, कारलं, मुळा हे आपण सर्व पहिल्यांदा घेणार आहे. ह्या सर्व पालेभाज्या झालेल्या आहेत. गवार ही आपण अखंड घ्यायची आहे, त्याचं पुढचं टोक मागचं टोक आपण तोडायचं आहे. तसेच गवार भेंडीसुद्धा आपण चिरून घ्यायची आहे. तसेच मुळासुद्धा आपण हा चिरून घ्यायचा आहे. कारलंसुद्धा आपण त्याची भाजी करणार आहे. त्याच्या आपण गोल चकत्या करून आपण त्याची पहिल्यांदा भाजी स्वयंपाकासाठी आपण हे सर्व भाज्या आपण करणार आहे. तर अशा पद्धतीने आपण अखंड गवार, मेथीची भाजी मी चिरून घेतलेली आहे, भेंडी चिरून घेतलेली आहे, काकडी आहे, मुळा आहे, असं तळणसुद्धा आपल्याला काढायचं आहे. तळण आहे, वड्या आहेत, त्या मी भजीसुद्धा करून ठेवलेल्या आहे. तर ह्या भाजी ह्या अशा पद्धतीने आपण स्वयंपाक करायचा आहे. तर पहिल्यांदा आपण मेथीची भाजी, गवार, भेंडी याची भाजी पहिल्यांदा आता आपण करून घ्यायची आहे. त्यासाठी पहिल्यांदा आपण मेथीची भाजी पहिल्यांदा आपण शिजवून घ्यायची आहे. मेथीची भाजी शिजवून घेतली की ते <clears throat> वड्या आहेत, मेथीची भाजी, गवार, मेथीची भाजी आपण करून घेतलेली आहे. तसेच आता आपण त्यात भेंडी घेतलेली आहे. भेंडीसुद्धा चिरून मी त्याची नुसते आपण भाजून घेतलेली आहे. मेथीची भाजीसुद्धा आपण चिरून त्याला कुट्टाही लावून भाजी केलेली आहे. तर कारल्यासुद्धा आपण भाजी करायची आहे. गोल चकत्या करून आपण कारल्याची भाजी केली आहे. आता फळभाज्यामध्ये आपण कोणकोणत्या फळभाज्या घ्यायच्या आहेत, फळे कोणते कोणते घ्यायचे आहेत ते आता आपण पहिल्यांदा पाहू. तर पहिल्यांदा डाळिंब, सफरचंद, केळी, काकडी, मोसंबी, मुळा हे सर्व आपण चिरून घ्यायचं आहे. ह्या फळभाज्या आपल्याला लागतातच. ह्या मी सर्व भाज्या केलेल्या पण आहेत, तसेच ह्या फळभाज्या पण आहेत. ह्या सर्व फळभाज्या आहेत, ह्या फळं आहेत, हे फळं आपण चिरून आपण प्रत्येक ताटाला लावणार. आता घरचा नैवेद्य अशा पद्धतीने घरचा नैवेद्य कसा भरायचा तो पहिल्यांदा आता आपण पाहूया. तर घरच्या नैवेद्याला पहिल्यांदा आपण एक ताट घ्यायचं आहे, त्यात आपण 2 पोळ्या आपण ठेवणार आहे. त्यानंतर आपण भाताच्या 2 मुद्या आपण करणार आहे. त्याच्यावर आपण वरण, तूप आपण टाकायचं आहे. तसेच आपण ज्या चिरलेल्या भाज्या होत्या, मोसंबी, काकडी, केळ, ते जे आपण चिरले ते सर्व टाकायचं आहे. तसेच आपण खीर केलेली आहे. खीर आपण गव्हाची करा, लापसी करा, त्यात आपण मी डाळिंब टाकलेलं आहे, पुन्हा दूध, तूप घालून असं आपण ताट पूर्ण भरायचं आहे. हे आपण ताट घरच्या देवांना नैवेद्याचं म्हणून दाखवायचं आहे. हे त्याचे पितर घालतात महाळ करतात तोच त्यांनी खायचा असतो. तसेच आपण हे तीन नैवेद्य करायचं आहे. त्यात आपण हा काकबळी म्हणजे आपण कावळ्यांना हा नैवेद्य द्यायचा आहे. कावळ्यांना आपल्या घरच्या पितरांना नैवेद्य दाखवलं झालं की हा नैवेद्य आपण कावळ्याला द्यायचा आहे. कावळ्यांना सहज अख्खा हा नैवेद्य खाता येत नाही, म्हणून ह्या नैवेद्याचा आपण तुकडे करायचे आणि हा नैवेद्य आपण पत्र्यावर ठेवायचा आहे. तसाच दुसरा नैवेद्य हा कुत्र्यासाठी आहे आणि तिसरा नैवेद्य हा गायीसाठी आहे. असे हे तीन नैवेद्य आपण पितरांना समर्पित म्हणून ह्या तिघांना आपण हे तीन नैवेद्य आपण करायचे असतात. असं <clears throat> पित्रा दिवशी, श्राद्धा दिवशी आपण पितर म्हणून आपण पाहुण्यांना आपण जेवायला बोलत असतो, तर त्यांना अशा पद्धतीने ताट करायचं आहे. ताटात दोन पोळ्या, भाताची भात, खिरीची वाटी, कटाची आमटी, तळण, भजी. तसं आपण जे भाज्या केलेल्या होत्या त्या दुसऱ्या ताटात ठेवायच्या आहेत की जेणेकरून त्यांना व्यवस्थित जेवता यावे. तसेच आम्ही गुळवणी केलेली आहे, त्याच्यात दूध टाकून अशा पद्धतीने पाहुण्यांना आपण जेवण करायचं आहे. पितरांना आणि पाहुण्यांना सर्वांना जेवण करून त्यांना तृप्त करा, अशा पद्धतीने हा स्वयंपाक करा.